वार्षिक निवडणुकीमध्ये या प्रचाराच्या निमित्त या कारखान्याचे आदिनाथ बचाव पॅनल आणि या पॅनलचे प्रमुख आपले नेते आदरणीय संजय मामा शिंदे, व्यासपीठावर सर्व उमेदवार, सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आणि वीट आणि वीट परिसरातील सर्व सभासद, पत्रकार आणि शेतकरी बंधूंनो, आज गेली 3 तारखेपासून आज ते 10 तारखेपर्यंत गेली 7-8 दिवस आपण या 140 गावामध्ये 28,000 सभासदांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे मंदिर आहे आदिनाथ कारखाना, त्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण या प्रचाराच्या निमित्त सर्वांना आव्हान करतोय. जसं मामा म्हणले की बाबा आदिनाथ कारखान्याचं बंद असलेल्या कारखान्याची निवडणुकीमध्ये एवढी रंगत येईल असं जर पहिल्यांदा कोणी बघितलं असेल तर कोणी फॉर्म भरायला तयार नव्हतं. जो तो आदिनाथच्या बद्दल अतिशय नाराज होता शेतकरी की बाबा ते चालत नाहीये. बऱ्याच जणांनी प्रयत्न केले, बऱ्याच तिथं सगळ्या आदिनाथ कारखान्याच्या या करमाळा तालुक्यातील जेवढे गटतट आहेत त्या सर्व गटतटांनी त्या आदिनाथ कारखान्यामध्ये सत्ता उपभोगली. सर्वांनी आपली राजकीय करिअर सुद्धा आदिनाथच्या माध्यमातून बंधूंनो घडलेली आहेत. म्हणजे आदिनाथनी या सर्व गटातटांच्या नेत्याला मोठं करण्यामध्ये फार मोठं योगदान हे आदिनाथ कारखान्याचं बंधूंना आपण बघितलेलं आहे. मी पण त्या आदिनाथ कारखान्यामध्ये व्हाईस चेअरमन होतो आणि ते सर्व जर त्यावर पासून आजच्या घडामोडी बघितल्या आणि बंधूंनो 2000 साली 2021ला आदिनाथ कारखाना हा ज्या MEC बँकेने कारखान्याला उभारी दिली, उभा केला, त्याच MEC बँकेने या कारखान्याचं कर्ज न फिटल्यामुळं किंवा त्याचे कुठलंही आपण इन्स्टॉलमेंट पूर्ण न केल्यामुळं आदिनाथ कारखाना सरफेस खाली बँकेने ताब्यामध्ये घेतला. बँकेने ताब्यामध्ये घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बँकेला एक कारखाना कोणाला तरी चालवायला दिला पाहिजे किंवा तो कारखाना एखाद्या चांगल्या संस्थेने चालवला पाहिजे. पण बंधूंनो, गेली काही आपल्या राज्यामध्ये असे काही पहिले सहकारी कारखाने, जे जे कारखाने बँकेने आपापला त्या ठिकाणी कर्ज वसूल न झाल्यामुळं कारखाना लिलावात काढला आणि कारखाना विकून टाकला.
नंतरच्या काळामध्ये बऱ्याच तक्रारी आल्या महाराष्ट्रामधून आणि व ज्या सभासदांनी तिथं त्याचं भाग भांडवल गुंतवलंय, जे शेअर्स रूपाने तिथं पैसे गुंतवले, अशा शेतकऱ्यांच्या भरपूर तक्रारी बंधूंना त्या ठिकाणी गेल्या. कारण जे जे कारखाने काही चांगल्या जागेवरती कारखाने असताना गेले, जो कारखाना समजा उद्या मी एखादी ॲसेट विकत घेतली, एखादी प्रॉपर्टी विकत घेतली लिलावामध्ये, म्हणजे मी तिथं कारखानाच काढावा असं काही कुठल्याही बँकेचं बंधन नसतं की एखाद्या वेळेस वीटमध्ये जर एखादा कारखाना असेल आणि तो जर बँकेने लिलावात गेला आणि मला जर वाटलं इथं बाबा हा कारखाना नको, मला दुसरा व्यवसाय चालू करायचा आहे, तर त्या ठिकाणी त्या घेणाऱ्याला पूर्णपणे त्याला तो अधिकार असतो, कारण ती ॲसेट, ती प्रॉपर्टी त्या माणसाच्या नावावरती झालेली असते. म्हणजे तो कारखानाच चालवील असं काही नसतं. पण बंधूंनो, जर वीटसारख्या ठिकाणी जर एखादा कारखाना असेल आणि जर त्या शेतकऱ्यांनी त्याच्यामधलं जर त्याचं शेअर भाग भांडवल भरून ती जर का संस्थेमध्ये गुंतवलं असेल तर तो बंधूंनो त्या शेतकऱ्याचा आणि तिथल्या शेअर्स होल्डरचा झिरो, त्याला तिथं काही अधिकार राहत नाहीये. पूर्ण तुमची शेअर्स रक्कम ही तुम्हाला सांगतो लॅप्स झालेली असती, ती जमा झालेली असती. मग अशा परिस्थितीमध्ये शासनाने निर्णय घेतला की कुठलीही एखादी सहकारी संस्था, कुठलाही एका सहकारी साखर कारखाना जर तुम्हाला सांगतो, जर तो एखादी कारखान्याची बॉडी जर ती कारखाना चालवायला असमर्थ झाली तर तो कारखाना सरफेसच्या ऍक्टनुसार तो कारखाना बँकमध्ये ताब्यात जातो. आणि मग अशाच पद्धतीने आदिनाथची परिस्थिती झाली बंधूंनो, आणि सरकारने त्यावेळेस निर्णय घेतला की हा कारखाना चालवाय द्यायचा, कुठलाही सहकारी साखर कारखाना विक्री करता येणार नाही, कारण त्या शेतकऱ्याचं भवितव्य त्या कारखान्यावरती असतं. अशा परिस्थितीमध्ये बँकेने आदिनाथ कारखाना बंधूंनो ताब्यामध्ये घेतला आणि पुढची प्रक्रिया चालू झाली. आणि त्या प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये बारामती ॲग्रोसारखी एक सक्षम संस्था त्या आदिनाथच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरली. अजूनही काही कारखाने उतरले, सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. त्यावेळेचं संचालक मंडळ आदरणीय रश्मी बागल यांचं त्या ठिकाणी संचालक मंडळ कार्यरत होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला. आणि त्यांनाही वाटत होतं की आदिनाथ कारखाना हा तालुक्यातली एक कारखाना आहे, तालुक्यातली अस्मिता आहे आणि ती कुठेतरी चालली पाहिजे. आपण तर थोडं आर्थिक अडचणीत आहे, आपण तो सगळा सर्वाईव्ह करू शकत नाही, त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी करू शकत नाही. आणि अशा गोष्टीमध्ये तो आदिनाथ कारखाना बारामती ॲग्रोच्या या सगळ्या चर्चेनुसार आम्ही त्या नोटीसमध्ये किंवा त्या नोटिफिकेशनमध्ये आम्ही त्या सगळ्या आदिनाथच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतला. बंधूंनो, टेंडर प्रक्रिया झाली, सगळी प्रक्रिया पार पाडून आम्ही आदिनाथमध्ये तुम्हाला सांगतो शासनाच्या धोरणानुसार, सहकार क्षेत्राच्या धोरणानुसार आम्ही त्या ठिकाणी कारखान्याचा कब्जा घेण्यासाठी आलो. हा मी प्रत्येक भाषणामध्ये का सांगतो की आदिनाथ कारखाना जो काय मागं झाला तो झाला. लोकांना मागचा इतिहास ऐकायची आता सवय नाही, कारण आता आदिनाथची निर्मिती झाली, चंदू काकांनी सांगितले की 30-35 वर्ष झाली. मग आता 30-35 वर्षापूर्वी हे जे काही नवीन युवक आहेत त्यांना मागचं काही माहीत नाही. त्यांना फक्त एवढंच कळतंय की 8 वर्ष झालं आपला आदिनाथ बंद आहे. आणि जे काही आता मुलं नवीन युवक शेती करतायत चांगल्या पद्धतीनं, आपण आधुनिक टेक्नॉलॉजी वापरून आपण शेती करतोय. बऱ्याचपैकी करमाळ्यामध्ये केळीचं पीक आहे, ऊस पण चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बंधूंनो, या नवीन पिढीला आता या शेतीमध्ये पारंपरिक शेती आता परवडणार नाहीये. आपण आधुनिक शेतीकडे आता वळलोय. पट्टा पद्धत ऊस आला, बऱ्यापैकी यांत्रिकीकरण झालं. आपण आता खुरपायचं खुरपं सुद्धा आपल्याला मला वाटतं रानात आता कुणाच्या राहिलं नाही. पाठीव पंप या आमच्या सकाळीच पोरांच्या खांद्यावरती असतो. म्हणजे अशा पद्धतीनं आता शेती ही यांत्रिकी शेती झाली. आणि मग आपलं पण त्या ठिकाणी आपण ज्या काय आपल्या पारंपरिक बैल गेला, ट्रॅक्टर आला, अवजार आली आणि आता नांगर बैल ती सगळी तुम्हाला सांगतो खातर जमा झाली. आणि मग हे सगळं करत असताना आज आपण बघतोय, आज ह्या कारखानदारीमध्ये सुद्धा फार आधुनिक टेक्नॉलॉजी आलेली आहे. तसं जर पाहिलं तर आदिनाथची मशिनरी हे त्रिवेणी कंपनी दिल्लीची आहे आणि त्या कंपनी त्या दिल्लीच्या त्रिवेणी कंपनीने हे कारखाना उभा केला. आज त्याच्यामध्ये आम्ही कारखाने करत असताना तर मामांना त्याच्यामध्ये जास्त अनुभव आहे. आता नवीन नवीन क्रशिंग टेक्नॉलॉजी आली, त्याच्यामध्ये TRF म्हणजे जे तुम्ही ऊस टाकता आणि तो दाबला पाहिजे आणि त्याच्यातनं जो काय बग्याज निघतो त्या बग्याचा तुम्हाला सांगतो एक्स्ट्रॅक्शन म्हणजे त्याच्यामध्ये झिरो पोलवरती असतं. पहिलं कसं असायचं की बाबा ह्या सगळ्या जुन्या मिल आहेत, ह्याच्यामध्ये त्यावेळेस रिकव्हरीचा ऊस असताना सुद्धा बग्याजमध्ये जर मॉइश्चर जास्त गेलं, त्याच्यामध्ये जर रसाचं प्रमाण जास्त गेलं तर बंधूंनो बॉयलरवर पण परिणाम होतो आणि रिकव्हरीवर पण परिणाम होतो. आणि अशा पद्धतीनं आता आधुनिक सगळ्या या टेक्नॉलॉजी कारखानदारीमध्ये पण आलेत. युवा ऑपरेशनमध्ये बरेच बदल आलेत, बऱ्याच बऱ्याच ऑटोमेशन आलं, मिल ऑटोमेशन झाली, बाकी सगळे तुम्हाला सांगतो प्रोसेस ऑटोमेशन झाल्या. आणि अशा पद्धतीनं या नवीन नवीन जसं यांत्रिकरण वाढलं तसं सुद्धा शुगर फॅक्टरीमध्ये सुद्धा वेगवेगळे बदल झाले. आणि मग आदिनाथ कारखाना जर पाहिला त्याच्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही बंधूंनो. मुळातच आदिनाथ कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याकडे ऊसाची जात होती एक तर 86032 आणि अर्ली व्हरायटी असणारी 671. बंधूंनो, आम्ही बघितलंय की आदिनाथचा ज्यावेळेस बोर्ड होतं त्यावेळेस त्या कार्यक्षेत्रामध्ये जर 671 ऊस असला तर नोंद घेतली जायची.
आज 671च्या ऊसाच्या जातीला बंधून 14 रिकव्हरी आहे, 13.5 ते 14 रिकव्हरी पडती. आणि मग त्यावेळेसच्या क्रशिंग कॅपॅसिटीने त्यावेळेस कोण लक्ष देत नव्हतं एवढं, जे काय अधिकारी करतील ते करतील. परंतु तुम्हाला सांगतो नंतर सुद्धा त्या शुगर फॅक्टरीच्या कारखानदारीमध्ये टेक्नॉलॉजी आली आणि त्याच्यामध्ये हळूहळू बदल झाले.
डिग्रीला सांग चार पाच पत्रकार
मी सांगतो का एवढ्यासाठी की आपण सुद्धा तुम्हाला सांगतो शेतीमध्ये बदल केला, कारखानदारीपणे पण बदल केला पाहिजे.
जेवणाचं, डिग्रीला जेवणाचं.
आणि अशा पद्धतीने ते आदिनाथमध्ये भरपूर बदल करण्याची गरज आहे. जर आदिनाथ कारखाना आपण हयासाच आता मामाने जरी ताब्यात घेतला आणि जर चालवला तर जे रिझल्ट असतात, जे लॉसेस असतात, ते लॉसेस बंधूंनो भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामध्ये बरेच बदल करावा लागणार आहे. आणि मग हे सगळे जुन्या पद्धतीचा कारखाना, त्याच्यामध्ये बरंच त्याला रिनोव्हेशन करावं लागेल, त्याच्यामध्ये बरंच काय काय गोष्टीचा बदल करावा लागेल. बंधूंनो, या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही आदिनाथ कारखान्यामध्ये आलो. बारामती ॲग्रोचे अधिकारी आले, बँकेचे अधिकारी आले, हस्तांतराचा तो विषय होता. त्या त्यावेळेस तुम्हाला सांगतो कुणी अडचण आणली हे मला का सांगायचंय, जर नारायण पाटलाचा जर पुढं पॅनल नसता तर बंधूंनो हे सांगितलं नसतं, कारण कारखान्याचं इलेक्शन हे नारायण पाटलांनी लावलेलं आहे. बंधूंनो, दोन गट बाजूला झाले, जगताप गट बाजूला झाला, बागल गट बाजूला झाला, आणि केवळ आणि केवळ हा कारखाना जर उद्या संजय मामा सारख्याच्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये जर गेला तर आपल्याला भविष्यामध्ये कुठल्याही राजकारणामध्ये किंवा राजकारणामध्ये भाग घेता येणार नाही. आणि नारायण पाटील हा अशा काही कंजूस बुद्धीचा माणूस आहे बंधूंनो, कारण त्याने जीऊरमध्ये ज्यावेळेस आदिनाथ कारखान्याचा आम्ही घेत असताना आम्हाला अडचण आणली त्यावेळेस माझ्याकडे त्याच्या किल्पा आहेत त्या भाषणाच्या, जर बारामती ॲग्रोने जर हा कारखाना घेतला तर आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन सुद्धा लढू शकणार नाही, अशा पद्धतीची नारायण पाटलाची वक्तव्य आहेत. म्हणजे बंधूंनो, तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय. आज घ्या 28,000 शेतकऱ्याचं त्या आदिनाथ कारखान्यामध्ये भाग भांडवल आहे, ते मालक आहे. म्हणजे तुमच्या राजकारणासाठी तुम्ही आदिनाथ कारखान्याचा बळी द्यायला निघालाय आणि तो बळी देत असताना तुम्हाला सांगतो ह्यांना काही वाटत नाही. आणि ही सांगतात मला की बापूंचं स्वप्न पूर्ण करायचंय. आता कशा पद्धतीनं तर सरांनी तर सांगितलं त्यांच्या नावावरती काय इतिहास झाला. त्यावेळेस मी व्हाईस चेअरमन होतो, बापू चेअरमन होते. काय परिस्थिती होती सर तुम्हाला माहिती आहे, भागामध्ये ऊस कुणी घालत नव्हतं. बापू पाटा आम्ही नागा लकड्यांच्या घरी पहाटे 5 वाजता बापू आलेले आणि तिथं कुणी बापूला ऊस घालायला तयार नाही. कारण म्हणजे बघा लोकांची मानसिकता काय होती. आणि 55,000 टन क्रशिंग झालं, आम्ही ती सगळी यंत्रणा तुम्हाला सांगतो ॲडव्हान्स दिला होता आणि ती सगळी यंत्रणा आम्हाला माळेगावला त्या सीझनला द्यावी लागली. मी तिथं व्हाईस चेअरमन होतो. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आम्हाला त्या बापूला, कारण त्यांनी कष्ट केलेले आहेत, बापूने त्याच्यामध्ये त्याग केलेला आहे, मग बापूला कोणी अडचणीत आणलंय नारायण आबाला सगळं माहिती आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा जर आदिनाथमध्ये लेखाजोखा गेला बंधूंनो तर या आदिनाथ कारखान्याला तुम्हाला सुद्धा वाईट वाटेल की या तालुक्यामध्ये कुणी त्याला वाली राहिलेला नाही.
म्हणून आम्ही देखील तुम्हाला सांगतो, या कारखान्याच्या नादी न लागता बारामती अग्रो सारखी संस्था पकडली, त्या ठिकाणी राजेंद्र पवार सारखी व्यक्ती होती आणि 2006 साली आम्ही तुम्हाला सांगतो त्या भागामध्ये बारामती अग्रोच्या माध्यमातून काम करायला लागलो. ते काम करत असताना हळूहळू तो कारखाना वाढवला. 1200 टनाचा कारखाना 4500 टनी झाला, 4500 टनाचा कारखाना 12,000 टनापर्यंत आम्ही नेला आणि आता तो कारखाना 22,000 टनी केलाय. बंधूंनो, त्याला सगळा मी साक्षीदार आहे. म्हणजे संस्था अशा काय फुकट मोठ्या होत नाहीत, त्याला भरपूर कष्ट घ्यावं लागतात, एफर्ट्स घ्यावं लागतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी सर्वाईव्ह पण करावं लागतात, म्हणजे ते स्टॅबिलाइज करावं लागतं. आणि हे करत असताना सुद्धा त्याला ऊस घालणारा शेतकरी, त्याला घालणारा तो ऊस उत्पादक, त्याच्याकडे सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने लक्ष द्यावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये सातत्य ठेवावं लागतं, प्रोग्राम व्यवस्थित करावा लागतो, लोकांना वेळेवर बिलं द्यावं लागतील, ऊस वाहतूकदारांची बिलं द्यावं लागतील. ह्या प्रक्रिया पार पाडल्यानंतरच त्या कारखान्यावरती जे काय अवलंबून लोक असतात ते तुम्हाला खुश असतात. मग एवढा करमाळा तालुक्यामध्ये ऊस असताना आदिनाथची अधोगती का झाली? हा त्याच्यावर काय बोलतोय, तो त्याच्यावर काय बोलतोय, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तर संजय मामा कुठेही नव्हता का असं तुम्हाला म्हणता येईल की मागच्या त्या बोर्डामध्ये संजय मामा होते आणि संजय मामामुळे कारखान्याचं वाटोळं झालं, असं एक तरी तुम्हाला सांगतो तालुक्यातला मायकालाल सांगू शकतो का? एकच सांगतात की मामा बाहेरचा आहे. अरे मामा बाहेरचा म्हणजे काय, मामा पाकिस्तानमधनं नाही आला, मामा आपल्या तालुक्यातलाच आहे, मामा त्या संस्थेचा सभासद आहे, मामा त्या संस्थेचा सभासद असताना इथला ऊस उत्पादक आहे आणि मामाने गेली 5 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे. मामाचं कर्तृत्व काय आहे, मामामध्ये काय क्षमता आहे ते बंधूंना सगळे आपल्याला माहिती आहे. मामा ग्रामपंचायत पासून अध्यक्षापर्यंत ते आमदारकीपर्यंत मामाने सगळं बघितलंय. आणि प्रशासनामधला एक दांडगा अनुभव असणारा माणूस, छोट्या छोट्या गोष्टी त्याला माहिती आहेत, बारकावे माहिती आहेत. ग्रामसेवक पासून ते तुम्हाला सांगतो शिवपर्यंत, कलेक्टरपर्यंत, ज्या काय प्रशासनामध्ये जे काही जिल्हा लेवलच्या सगळ्या तुम्हाला सांगतो स्तर आहेत, हे सगळे मामाला बारीक बारीक गोष्टी माहिती आहेत. हे माणसं वेळ देतात, हे माणसं लोकांना रिझल्ट देतात, ही लोक अशी कोणाची टिंगल टवाळी करत नाहीत. बंधूंना सोपं नसतं आणि म्हणून मामाचे आणि आमचे विचार कुठेतरी जुळतात. हे सांगतात की गुळवे आबा आमच्याबरोबर वरवरनच होता. आता वरवरनं असल्यावर आतनं असल्यावर काय असतं फिलिंग मला माहित नाही. वरवरनं आतनं आतनं काय असतं मामा मला माहित नाही, पण ती काल कोणीतरी म्हणलं. आता हुशार व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यामध्ये आलंय, देवानंदजी बागल, फार अतिशय अनुभव, अतिशय हुशार. काय आता त्याचं भाषण प्रभावित आहे म्हणला, गुळवे आबा वीटमध्ये सभा झाली, गुळवे आबा एकेरी बोलतात, गुळवे आबाला असं काय असं घमेंड झाली. देवानंद बागल, घमेंड तुम्हाला झाली, आम्हाला नाही. तुम्ही आदिनाथच्या प्रॉपर्टीचा विचार करू नका, स्वतःच्या प्रॉपर्टीचा विचार करा.
आदिनाथचे 28,000 सभासद शांत आहेत, बघतायत 17 तारखेपर्यंत. नाही 17 तारखेला तुम्हाला ताणून लावलं तर माझं नाव सांगा. आणि लोकांना माहिती आहे कारखाना कोण चालवणार आहे. गुळवे आबा उभा नाही, बारामती ॲग्रो उभा आहे. गुळवे आबाचं नाव आहे, पण ह्याच्या मागे बारामती ॲग्रो सारखी एक खंबीर संस्था आपल्या बरोबर आहे. आत्ताच विटकरांनी सांगितलं, मामा गेल्या वर्षी आम्ही 9,000 टन ऊस नेलाय, ह्या वर्षी 8,000-8,500 टन ऊस नेलाय. बंधूंनो काळजी करू नका. आम्ही प्रत्येक इकडे हळगावमधून तुम्हाला सांगतो जवळजवळ मी 30 ते 35 हजार टन करमाळ्यातला आम्ही उचललाय. आणि आज ह्या पट्ट्यातनं तुम्हाला सांगतो 8.5 लाख टन ऊस आदिनाथ बारामती ॲग्रोला नेलाय. प्रत्येक सभासदाची, प्रत्येक शेतकऱ्याची आमची नाळ आहे. आज तुम्हाला माहित असेल, इथनं सकाळी कुणी येत असेल, सकाळी 7ला माणूस आलेला 12 वाजता पैसे घेऊन जातोय. मी सकाळी 6ला काम करतोय. करमाळ्या तालुक्यासाठी आम्ही रात्रंदिवस तिथं वेळ देतोय लोकांना. ही आमचं माप हाणायला यांची लेवल सुद्धा नाहीये. देवानंद बागलने तर गप्पा पण मारू नयेत, खरंच मारू नयेत बंधूंनो. अजून बी आहे, त्याला मी फोनवर बोलत असतो. देवानंद बागल लय हातेरीत आमच्याकडे, म्हणलं तुम्ही जपून बोला. आता काल नारायणाबा थिर झाला जरा कंदरमध्ये, कारण ते रायगावच्या सभेमधनं फार वायबल झालं आमच्या. ते बरेच वायबल झाले, बरेच काय काय त्यांना काय संध्याकाळी सुधारलंच नसेल. सुभाष गुळवे एवढा कसा तावात बोलतोय. अरे सुभाष गुळवेला तुम्ही चपल्या उचलायची उपमा देता. अरे आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते, ज्याच्यापाशी राहतो ना त्याच्यापाशी प्रामाणिक काम करतो, ही आमची किंमत आहे. आम्ही असंही कुठं 20-20 आणि 22-22 वर्ष पवारांपाशी राहतो म्हणजे आमची व्हॅल्यू आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, कुठलीही आमच्याकडे तुम्हाला सांगतो स्वार्थ नाही. ही जर अशी जर एवढं जर ह्यांना स्वातंत्र्य दिलं तर ही काय करतील आता आम्हालाच माहिती. होय, अशा जर संस्था यांच्यापाशी दिलं तर पवारांनी इकडे यायचंच नाही. बंधूंनो, आम्हाला नैतिकता आहे, नैतिकतेच्या आधारावर आम्ही बोलतो. आणि संजय मामाचे विचार हे आमच्या विचाराचे आणि पवारांच्या विचाराला जुळणार आहेत. आम्ही मनापासून मामाला काही बोलू शकतो. मामाच्या विरोधात जरी आम्ही राहिलो तरी त्या बिचाऱ्याचा सकाळपासून पडल्यापासून सुद्धा आमचा फोन चालू आहे. म्हणजे मनामध्ये किंतु नाहीये, मनामध्ये द्वेष नाहीये, मनामध्ये खुनशी वृत्ती नाहीये. आणि म्हणून अशीच माणसं भविष्यामध्ये राजकारणामध्ये टिकतात आणि आपल्या समाजकारणामध्ये टिकतात. बंधूंनो, अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला मामाच्या रूपाने मिळालंय. मामा जर ह्या पॅनलमध्ये नसतं तर काकाला पण मी सांगितलं होतं, मला काय नाही, माझं लय व्यवस्थित चाललंय. चार कारखाने बघता बघता आम्हाला व्याप आहे, वेळ सुद्धा देता येत नाहीये. आज हे दोन्ही तुम्हाला सांगतो, दादा रोहित दादा आणि राजू दादा पूर्णपणे माझ्याप्रती माझ्याकडे नियोजन आहे, कसलाही हस्तक्षेप बंधू हे करत नाहीत. आणि मग त्याचं प्रेशर माझ्यासारख्यावर असतं की आपल्यावर जबाबदारी टाकल्यानंतर ते नीटनेटकं झालं पाहिजे, त्याची व्यवस्था झाली पाहिजे. हे प्रेशर विश्वास टाकल्यावरती माणसावर असतं.
जर मला जर सारखं सांगितलं असतं तर मी म्हणलं तो माझी पण जबाबदारी नाहीये. पण आज मी 160-180 कोटी रुपये आम्ही HNT वाटतोय आणि मामा गर्वाने सांगतो 100% वसूल देखील करतोय. म्हणजे कुठलाही करार आम्ही बोगस करत नाहीये. तुम्ही काय काय कारखान्यामध्ये जा, 20% 30% पैसे सोडून द्यायचे, 5-5 6-6 कोटी रुपये प्रत्येक HNTचे पैसे लोकांकडे राहतात, त्याला वालीच नाही. त्याला कारण संचालक मंडळाचा कारभार, त्याला कारण ज्या संचालक मंडळाला जर उद्या वाहनं भरायची झाली तर त्या संचालकांनी पाहुण्या रावळ्याच्या वाहनाला पैसे द्यायचे. आदिनाथमध्ये तर मामा बराच प्रताप आहे, मोटरसायकलच्या नंबरवर पैसे दिलेत. किती वाईट परिस्थिती, म्हणजे त्याचं वाहन नाही काय नाही, आरसी बुक बघितलं. आता तर तुम्हाला सांगतो ॲपवरती डाउनलोड केलं तर कुठेही तुम्हाला सांगतो तुम्हाला आयडेंटिफाय होतं की वाहन कुठल्या जीप आहे का ट्रॅक्टर आहे का काय आहे. अशा जर पद्धतीनं संस्था चालल्या तर बंधूंनो आदिनाथ कारखाना कधीही चांगला चालणार नाही. आणि मग ते नियोजन, ते सगळ्या गोष्टी करण्याची धमक आज सध्या तुम्हाला सांगतो मामामध्ये आहे. आम्ही सुद्धा इथं उभा ठामपणे का सांगू शकतो, मी तुम्हाला सांगतो त्या जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत नारायण आबा, आणि त्यांनी नशीब मला तर विश्वासात घ्यायचा विषयच नव्हता, त्यांना माहित होतं की गुळवे आबा काय बोलणार आहे, त्यामुळे माझ्याकडे आलीच नाही. मामाला मी सांगत होतो, सिंगल मला फोन पण त्यांनी एका महिन्यामध्ये केला नाही किंवा आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन लागलंय काय करायचं. तुम्ही सांगतो बंधूंनो कुठल्या सभेमध्ये विचारा की सुभाष गुळवे असं सांगतोय की मामा नारायण आबांनी मला विचारलं सुद्धा नाही. आणि खरंच सांगतो, आम्ही खोटं बोलतच नाही. त्या 12 गावामध्ये तुम्हाला सांगतो त्यांनी रोहित दादाला सुद्धा विचारलं नाही की कुठला उमेदवार द्यायचा. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने फक्त नारायण पाटीलच करू शकतो, हे बंधूंनो ठामपणे लक्षात ठेवा. एखाद्याचं गरज होईपर्यंत उपकार घ्यायचे आणि एकदा गरज संपली की त्या माणसाला सोडून द्यायचं आणि स्वतःचा स्वार्थ साधायचा, अशा प्रवृत्तीचे आमदार नारायण पाटील आहेत. आणि हे प्रवृत्ती यांची बदलत नसती बंधूंनो. काही खोटं बोलतात, काही सांगतात, मी येऊ करील, मी टिव करील, मी काय करील. आता तर काही नवीन कंदरमध्ये सांगितलं, मी आमदारकीचा फॉर्म भरणार नाही, भरायची वेळच येणार नाही. म्हणजे आताच कळायला लागले त्यांना की आताच बोललेलं बरं, आदिनाथचं काहीतरी कारण दाखवायचं, मग म्हणायचं की मी आदिनाथला नव्हतो का म्हणलो. अरे पण भरायची वेळ येणार नाही, तुम्ही काळजीच करू नका. आम्हाला पण तुमचा स्वभाव कळालेला आहे, जवळ गेल्यावर काय असता, तुमची वागण्याची पद्धत काय, तुमची लोकांना ट्रीटमेंट द्यायची पद्धत काय, आमच्यासारख्याच्या बुद्धीला पटणार नाही. काही आम्हाला फरक पडत नाही.
एखादा कार्यकर्त्याचं काम काय असेल तर आम्ही स्वतः त्याचं करू. तेवढी आमच्यापाशी दानत आहे, तेवढी आमच्यापाशी व्यवस्था आहे, काही अडचण नाही. तुम्हाला सांगतो, या पवार फॅमिलीच्या कृपेने व्यवस्थित चाललेलं आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, ही माणसं आता आदिनाथचं स्वप्न घेऊन चालल्यात आणि आदिनाथ कारखाना आम्ही कशा पद्धतीने चालवणार कुणी सांगत नाही. फक्त चंदू काका काय बोलला, ही काय बोलला, अरे मी तर सांगितलं ना, मागचं सोडूनच द्यावं लागेल. मागचा विषय काढू नका, तालुक्याला सगळं माहिती आहे, कुणी कुणी काय काय काशी केली सगळ्या तालुक्याला माहिती आहे. जनता इथली सुज्ञ आहे. मी तर सांगतो की सभासदांनी जाब विचारला पाहिजे. अरे नारायण पाटलाला मत मागायचं तर अधिकारच नाही, कारखान्याचा तर विषय सोडून द्या, अजिबात नाही. 2 वर्ष त्याला कारखाना चालू केला, आम्ही बाहेर निघलो, 72,000 क्रशिंग झालं. महेश शेठ, तुमच्याकडे आम्ही दोष देत नाही, दोष दिला असता पण तुमच्याकडे नेतृत्व नव्हतं. हे सगळा कारभार जेऊरच्या ग्रामपंचायत मधून चालत होता. तुमच्यावर बी काहीतरी त्यांना बोलायचं, पण ती धाडस व्हायना त्यांचं, धाडस का व्हायना की त्यांना वाटतं हात लावलं तर ही बाबा लय मग मग ह्याच्याकडे लिस्टच आहे, ही लय जपून बोलतात, कोण आपल्यावर टीका करील. आता चंदू कोणतरी बोललो की आता चंदूने आज धमकी टाकली, देवानंद बागल उद्या गप. ती म्हणलं लायला चंदूनी माझं काही काढू नये. म्हणजे बंधूंनो, हे सगळे आपापल्या पद्धतीनं चापून चुपून राहायचा प्रयत्न करतात, पण चापून चुपून राहून तालुक्याचं वजं वाटोळ बंधून आपल्या डोळ्यात देखत त्या कारखान्याचं झालेलं आहे. कुणी काय सांगू द्या, कुणाचं ऐकू नका, आमचा काही स्वार्थ नाही, फक्त आदिनाथची संस्था वाचावी. हा देवानंद बागल पुन्हा इथे एक म्हणलं की सुभाष गुळवेच्या काळातच आदिनाथचं वाटोळ झालं. मग आता जयवंतराव जगताप चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन, बापू चेअरमन मी व्हाईस चेअरमन, फक्त या दोघांच्या मध्ये मी होतो बाबा. ते बी लय त्रास देत नव्हतो पण ठेवला मला. मला सांगा मग आता वाटोळ कुणी केलं? तीच म्हणलं म्हणजे सुभाष गुळवेच फक्त दिसतो, त्यांना कळलं ना का व्हाईस चेअरमनला किती अधिकार, चेअरमनला किती अधिकार. म्हणजे बंधूंनो, ह्यांना कळलंच भानच राहीना काय बोलावते, कारण त्यांना माहिती आहे की कारखाना हा गेलेलाच आहे. तुम्हाला सांगतो, प्रक्रिया फक्त पार पाडतायत ती, पण त्यांना माहिती की आदिनाथ कारखाना हा संजय मामाच्या ताब्यात गेलेला आहे, सभासदांनी ठरवलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतोय, खंबीर नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे, ऊसाची कुठलीही अडचण येणार नाही. मी आज आव्हान करतोय सगळ्या बारामती अग्रोच्या ऊस जे काय आम्हाला ऊस घालतात त्या सर्व शेतकऱ्यांना, कारण त्यांच्या घरामध्ये जवळजवळ आज मामा 16 का 17 हजार लोकांचा ऊस करमाळ्यातून येतोय. आणि आपल्याला मतदान पाहिजे मामा, 8, 8.5, 9 हजार मतं पाहिजेत. बंधूंनो, जेवढे ऊस उत्पादक जे आतापर्यंत 20 वर्ष आम्ही बारामती अग्रोला ऊस घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना सुद्धा मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जसा बारामती अग्रोवर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, ऊस घातला, आम्ही तुमची वेळेवर दिली, त्याच पद्धतीनं त्याच ऊस उत्पादकांनी मताच्या रूपाने मामाला त्या ठिकाणी सहकार्य करावं आणि पतंग या चिन्हाला येत्या 17 तारखेला मतदान करावं, एवढंच आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.